माझं नाव भगवान चांदू जाधव.
तुम्हाला या रस्त्याबाबत अनुभव कसा आला आणि काही वाईट घटना तुमच्यासोबत घडलेली आहे का ते सांगा.
मी या ठिकाणी पडलो, अजूनही माझा टोंगळा दुखते.
हम्म. हम्म.
हे 2-3 वेळ बॅलेन्स आउट झाल्यामुळे हे फ्रॅक्चर झाल्यासारखं दुखते.
हम्म.
आणि या ठिकाणी PSCचा एक कार्यक्रम चालू होता, ड्युटीवर माझी भाची होती रेखा जाधव, ती ड्युटी करत असताना तिला अटॅक आला आणि ऑटोत बसून शेमाळ मित्रीला नेईपर्यंत या घोडदेवापर्यंत तिचा जीव गेला.
हम्म. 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 हम्म.
आम्ही दवाखान्यात नेलं, डॉक्टरनं सांगितलं की ती डेड झाली, खतम, वापस आलो आम्ही. तर असे बरेच लोक पडले बरसातीमध्ये पाण्याच्या यानं वल्ला मातोडा त्या मुरुम नाही टाकला ठेकेदारनं, माती टाकली तांबडी आणि ते शिलीप गाड्या होऊन बरेच लोक, देवानंद ढोले त्याचा हात फ्रॅक्चर झाला, कोणाचे टोंगळे फुटले, चालता येत नाही. रात्री आम्ही जाणं बंद केलं. त्या ठेकेदाराला विचारलं, बुवा तुम्ही लवकरात लवकर काम करता, तुतूर मतूर काम करते, बंद पडलेले ते रुलर आणून उभं करते, पाणी जरा असे माणसाच्या हाताने फेकते, काम काही पूर्ण करत नाही, म्हणलं की 2 दिवस उभं करते निघून जाते. आता तिथे रुलर आहे, त्याच्यावरून झाकण नाही, त्याला मशीन नाही, ते उभं केलं, काम केव्हा होईल त्याचं चालू, काम व्हायचा पताच नाही. पडायलेत आमचे माणसं. लवकरात लवकर आमचं काम दर्जेदार झालं पाहिजे. आणि या ठिकाणी आमच्या गावात बरेच कार्यकर्ते आहेत, आमदार खासदाराच्या मागे शेंबूड गळोस्तोर पडतात, परंतु या लोकांच्या हितासाठी, जनतेच्या हितासाठी अजिबात काही काम करत नाही. म्हणून आम्हाला आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून भालेराव साहेब तालुका अध्यक्ष यांच्या माध्यमातून हे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तुम्ही आमच्या गावाला आले, आमची दखल घेतली, तुमचं सुद्धा आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.